CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट यांची सहविचार सभा संपन्न. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांची सहविचार सभा दिनांक 21 जुलै 2025 रोजी महाड शासकीय विश्रामगृह येथे आयोजित करण्यात आली. या सभेदरम्यान रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या खुल्या आधारित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया भारतीय रिपब्लिकन पक्षाचा 68वा वर्धापन दिन सोहळा 3 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजता महाड क्रांतीभूमी येथे राष्ट्रीय अध्यक्ष, सामाजिक न्याय व सहकारिता राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदासजी आठवले यांच्या उपस्थितीत पार पडणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या वर्धापन दिनाला हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते, सभासद यांनी उपस्थित राहावे असे आवाहन देखील यावेळी करण्यात आले. या सहविचार सभेला सुशांत सकपाळ, अध्यक्ष युवक कोकण प्रदेश, प्रकाश मोरे, अध्यक्ष कोकण प्रदेश, मोहन खांबे, महाड तालुका अध्यक्ष, लक्ष्मण जाधव, सचिव महाड तालुका कोकण प्रदेश, राज्य कार्यकारिणी, जिल्हा, तालुका, शहर महिला आघाडी अध्यक्ष, सचिव, प्रभारी व प्रवक्ता, बेसिक व युवक इत्यादी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
आजची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रांत अध्यक्ष या नात्यानं संपूर्ण कोकण प्रांताची बैठक आज इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या खुलापत्रावर आधारित केलेली 3 ऑक्टोबर 1958 रोजी स्थापन झालेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा 68वा वर्धापन दिन येथे साजरा करण्यात यावा, यासाठी आजची ही बैठक आयोजित करण्यात आली होती.